मित्रांनो, स्वागत आहे आपला आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आत्ताच आपण जो ऐतिहासिक नाणेघाट आहे त्या नाणेघाटाच्या मार्गाने खाली येऊन पोहोचलो आहे, जो की माळशेज घाटापाशी निघतो. म्हणजे वैशाखरे गाव इथून जवळच आहे. त्या वैशाखरे गावाच्या पायथ्याला, म्हणजे नाणेघाट पायथ्याला आपण येऊन पोहोचलो आहे. आणि इथं हे जे आहे गोमाता वनधन विक्री केंद्र, की जिथं बऱ्यापैकी रानभाज्या असतील, काही बांबूच्या वस्तू असतील, आणि इथं बोर्ड पण लावला आहे, आपण तो सुद्धा बघूया. मध असेल, ह्या विविध गोष्टी इथं मिळतात. आज हे काकासोबत आहेत, त्यांनी खूप साऱ्या प्रकारच्या, आता सर खरं म्हटलं तर रानभाज्यांचा सीझन चालू झाला आहे, पावसाला सुरुवात झाली आहे आणि त्या खूप साऱ्या असंख्य प्रकारच्या, मी तर पहिल्यांदा बघितल्यात, एवढ्या रानभाज्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. याची थोडक्यात माहिती या काकांकडून घेऊया. काका, मला एक एक भाजीची थोडक्यात माहिती सांगा. ही कुठली भाजी आहे?
हे आमच्याकडे चायवाळ बोलतात. तर ही भाजी बनवताना कसे आपले बारीक चिरायची आणि कांदा लसूण याच्यावर नुसती परतून घ्यायची आणि पाणी बिणी टाकलं ना तरी होतं.
बरं.
आपल्या चवीपुरता मीठ मसाला थोडाफार टाकायचा आणि नुसतं मीठच टाकलं तरी होतं.
टाकायचं. ओके. Okay okay. आणि याचं काय असं म्हणजे
त्याच्यामध्ये कसं गुणधर्म आहे, आपल्या इतर केमिकल नसल्यामुळे आयुर्वेदिक भाजी आहे ती.
आयुर्वेदिक भाजी आहे, बरोबर. बरोबर, जंगली भाजी एक म्हणून
जंगली भाजी आहे, आयुर्वेदिक असतात, बिगर कुठल्याच केमिकल नसताना या भाज्या. आणि त्याच्यापासून खूप आपल्याला कॅल्शियम हे भेटतो.
कॅल्शियम वगैरे भेटतो. ओके.
आणि ही याला शेवळी बोलतात, शेवळी.
शिवळी.
तर त्याच्यामध्ये एक आहे हे त्याच्यामध्ये टाकायला लागतात, थोडं खवखव करतात, पण हे टाकल्यानंतर मग ते एकदम बेस्ट भाजी लागतात.
याला कुठली भाजी म्हणतात?
शेवळं शेवळं.
शेवळं. आणि हे बोंडारा.
हे बोंडारा, बोंडारा असा हा एक कापून टाकायचा.
मग हे कापून टाकायचं का?
हे जे आपलं लाल जे आहे ना, तो थोडंफार लाल असतंय, ते काढून टाकायचं, मग जास्त खवखव करत नाही असं. आणि याने पण आणि ही कुरडूची भाजी आहे.
कुरडू.
कुरडू म्हणजे कसं आहे, हे मुतखड्याला पण आयुर्वेदिक आहे.
ओके.
आणि याच्यापासून जर आपण मुतखडा जर असला थोडाफार, तर त्याच्यापासून सारखी जर थोडी थोडी भाजी खाली तो मुतखडा विरघळून पडतो असं.
ओके.
आणि एक नारळीची भाजी बोलतात.
नारळी
याने असं आपल्या पोटामध्ये गॅस जर धरलेला असला, ही भाजी खाल्ल्यानंतर तो एकदम साफ होतो.
म्हणजे गॅस वगैरे या भाजीपासून कमी होतो. बरोबर.
आणि ही कुड्याची भाजी आहे, कुडा.
कुडा.
आता कुड्यामध्ये असं लहान मुलांसाठी याची मुळी उपयोगी पडते. असं काही पोटामध्ये दुखत असला किंवा जुलाब होत असला तर ते पुड्याची मुळी उकळून जर दिली तर ते पण त्याच्यापासून आयुर्वेद.
ही कशी उगळतात म्हणजे अशी?
नाही, मुळी मुळी याची.
मुळी, याची मुळी, मग हा भाजी खायची याची.
आणि भाजी खाली तरी होते. असं.
मग ही काय अशी कापून बारीक करायची?
बारीक करायची आपली.
थोडी गरम कोमट पाण्यात
या करायची आणि थोडंसं पाणी थोडं उकळल्यानंतर थोडंसं पिळायची थोडी आणि मग नंतर परतून पिळून घ्यायची थोडा.
शिजल्यानंतर उकळून पिळून घ्यायची.
आणि आपल्याला तशी तशी खा वाटलं तर तशी पण आहे. हा कसं आहे का, पिळल्यानंतर जो ज्याचा कस आहे तो निघून जातो.
बरं.
असं. आणि हे तेऱ्याची भाजी आहे.
कसली?
तेरा तेरा.
तेहरा.
तेरा म्हणजे आळवड आपण आपली गावची गावठी आळवड आणि हे रानची आळवड आहे.
जंगली तेरा. जे आळू आहेत. रानआळू.
आणि ही ही भाजी जी आहे ही खडक तेरुली बोलतात याला.
हा, म्हणजे ही खडकात वगैरे येते का?
हा, या जिथं खडकाळ भाग आहे ना ते दगडावर येते. आणि याच्यामधून हे मुतखड्याला आयुर्वेदिक आहे.
ही पण मुतखड्यासाठी चांगली आहे.
आणि ही लोतीची लोता आहे.
हा, लोथी.
हा, लोथ. त्याच्यामध्ये आपल्या पोटामध्ये जर का असं संडास जुलाब जर होत असला तर हे त्याने पण ते थांबते.
हा हा बरं.
आणि ही ही लोतीची भाजी पण तशीच बनवायची, बारीक चिरून.
ही कशी बनवतात लोथीची भाजी? बारीक चिरून सगळ्या शिजवून घ्यायची.
शिजवून घ्या आणि त्याच्यामध्ये साधारण चिंच टाकायची.
चिंच.
हा, म्हणजे ते जरा खायला चांगलं लागतं.
बरं बरं.
आणि हे ह्यो बडदा आहे.
बडदा, हां हां.
ही बडद्याची भाजी पण याच्यासारखीच चिरायची चिरायची आणि हे करायचं आणि मग त्याच्यामध्ये डाळ हा, पालकच्या भाजी डाळ घातली तरी होतो, त्याच्यामध्ये वईस टाकला तरी होतो, जर कोणी वईस टाकला तरी असं ते हे होतो.
आपल्या पालकच्या भाजीसारखी.
आणि ही भारंगी.
भारंगी, हां.
आता ही भारंगी भारंगी जी आहे ती पण आयुर्वेदिक आहे.
ओके.
हां, ते आज त्याला आपल्याला कमी कॅन्सर होत असतो तो वाढू शकतो.
आणि याला नंतर फुलं पण येतात.
याला फुलं पण येतात.
फुलाची पण भाजी.
फुलाची पण भाजी होते. आणि याला भोपा बोलतात.
भोपा.
हा, म्हणजे आपले या शेवळ्याच्या जे आहे ना, त्याच्यापासूनच तयार होतो.
त्याचा वास येतोय का?
हा, वास येतो.
हा हा असं ते याच्यासारखा बोंबील आपलं काय म्हणतात, सुकटसारखा.
हा. सुकटीसारखा वास.
सुकटीसारखा.
याच्यामध्ये असे चिरून हे करायचं आणि त्याच्यामध्ये फक्त हे बोंडारा टाकला ना किंवा चिंचा टाकला तरी होऊ शकतो.
मित्रांनो, याचा वास अगदी सुकटीसारखा येतोय. आपण त्याच्यात टाकायचं का डायरेक्ट?
हा, कापून चिरून हे करणार आणि हे टाकलं.
ही टाकळाची भाजी.
हा, टाकळा.
आपली मेथीसारखी.
हा, मेथीसारखी हे करायचं. त्याच्यामध्ये थोडा नसला शेवग्याचा पाला तरी होतो आणि तशी केली तरी होते. हे पण आयुर्वेदिक आहे.
बरं.
हे कैला.
कैला.
कैला बोलतात याला.
तो अजून लहान आहे.
लहान आहे तो अजून.
असं लांब लांब येतो.
लांब लांब येतो, हो. असे वेल टाईप. याचं ही पण भाजी.
हा, हे भाजी आहे. आणि हे वांगोटे बोलतात त्याला.
त्या टेंबर ना.
टेंबर.
टेंबर त्याच्यामधल्या बिया आहे ते काढून टाकायचं आणि थोडं हे साल नसले काढले तरी होते. आणि मग थोडं पिळायचं, जरा बारीक करायचं. आणि मग त्याच्यामध्ये खुरासणी, आपलं रान खुरासणी आहे ना, ते टाकलं तरी होते. आणि मीठ मसाला हा, बारीक करायचा.
आणि याला काय बारीक करायचं का? हां, हां. Okay, okay. एक बी काढून टाकायची.
हा, काढून टाकायचं. आणि हे मोदोडी.
मोदोडी.
आता मोहाचे फुलाचं
म्हणजे मोहाची फुलं आहे ते?
नाही, नाही, फळ आहे, हे बघा. त्याच्यापासून किती गुणधर्म आहे.
Okay, okay.
हा?
मोह फुल ते.
मोहाचे फुलाचे आणि दुधाचे आणि मनुक्यापेक्षा किती कॅन्सर
हा, सगळ्यात जास्त प्रोटीन किती भेटतं त्याच्यातून?
त्याच्यामध्ये असं लोह आहे त्याच्यामध्ये.
हे मोह फुलं?
नाही, दोडे.
हे मोहदोडे.
फळं. एक या करायचं, बारीक करायची, त्याची पण भाजी बनवायची.
याच्यासारखीच भाजी करायची.
हा, याच्यासारखीच भाजी. आणि हे वांगुटे आहे.
वांगुटे.
हा. हे पण पोटदुखीवर चांगला उपाय आहे.
चांगला उपाय आहे त्याचा.
आणि कॅन्सर भेटतात.
हा.
आणि ही भोवरी आहे.
भोवरी.
हा.
याची काय, याची पण भाजी?
हा, याची पण भाजी बनवतात.
आणि हे?
तो कारवाचा आहे तो सगळा. ह्यो तेरा वेगळा आहे.
हा, त्याच्यापेक्षा वेगळा आहे.
हा, हा, वेगळा आहे.
बरोबर. हे आळूवडीच करतात का?
आळूवडी,
हा, जंगली आपल्याला लावतो तो.
हा.
हा, मग याला सेम तसंच करायचं, आपली आळूवडी बनवायची.
हा, सेम, काहीच फरक नाही त्याच्यात. त्याच्यामध्ये चण्याची डाळ घातली ना, तर एकदम उत्तम.
भजी वगैरे पण हा.
दगडा येतो ते. दगडा येतो.
हा, दगडी तेरा आहे.
हा, दगडी तेरा. पण याच्या मुतखड्यावर फार आयुर्वेदिक उपचार होतो.
तर मित्रांनो, आत्ताच आपण ह्या काकाने सुंदर अशी रानभाज्यांचे महत्त्व आणि ते कशी करतात याची सुंदर अशी माहिती सांगितली. खरं तर ही माणसं जंगलात भटकत असतात आणि ही सगळी रानमेवा म्हणता येईल किंवा, आणि त्याच्यानंतर अतिशय औषधी गुणधर्म आणि आपल्या शरीरासाठी चांगले असणारे, त्याच्यामुळे त्यांचे वय कितीतरी जास्त झालं तरी कमीच वाटते की अतिशय सुदृढ आणि तंदुरुस्त माणसं आहेत ही, रानमाणसं म्हणता येईल यांना. तर सुंदर अशी माहिती या काकांनी दिली. त्याचबरोबर आज या मावशी कार्यक्रमाला चालल्यात. हे रानभाजी महोत्सव आहे ठाण्याला.
ठाण्याला.
कुठं आहे मावशी?
ठाण्याला, ठाण्याला.
ठाण्याला. काय तिथं रानभाजी महोत्सव?
हा, रानभाजी महोत्सव.
तर रानभाजी महोत्सवाला हे सगळे भाज्या घेऊन चालल्यात. आणि आपल्याला पण या निमित्ताने खूप चांगली अशी माहिती भेटली. ह्या रानभाज्या तुम्ही नक्कीच ट्राय करा. इथं तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती दिली जाईल, रानभाज्यासुद्धा दिल्या जातील. त्यासाठी तुम्हाला भूमाता वनधन विक्री केंद्राला भेट द्यायला नक्की यायला लागेल. नक्की हायवेच्या लगतच हे केंद्र आहे. तर चला, खूप सुंदर माहिती झाली.
50 पर्यंत
ह्या बांबूच्या वस्तू आपल्याला इथं पाहायला भेटतात.
60 नाही, 100 ते 125 पण सांगितलं आहे. त्याच्यावर वेळ लागतो.
माझा एक
चला तर सर बोलतायत.
आपण आता नुकतीच 16 रानभाज्यांची माहिती घेतली. खरं म्हणजे जे 16चा आकडा बघितल्यावर आम्हाला वाटलं की खूप मोठा आकडा आहे हा, भरपूर भाज्या इथं आहेत हा. परंतु आता त्यांच्याशी चर्चा केल्यावरती समजलं साधारणतः ते 125 पर्यंत भाज्या आणतात, परंतु त्याला वेळ लागतो आणि थोडा पाऊस व्हायला पाहिजे म्हणजे त्या भेटायला लागतात. म्हणजे विचार करा मित्रांनो, हा रानमेवा किती समृद्ध आहे आणि प्रत्येक भाजीचं काही ना काहीतरी आयुर्वेदिक महत्त्व आहे. त्याच्यामुळं आपण कधी जर या मुरबाड कल्याण या परिसरातून माळशेज घाट मार्गे जात असाल तर या ठिकाणी अवश्य थांबा. या ठिकाणी बरेच पदार्थ आहेत त्यांच्याकडे बनवलेले, जे की आरोग्यासाठी चांगले आहेत. आपण ते विकतही घेऊ शकता. आणि आपण जर अशा गोष्टी विकत घ्यायला लागलो तर या गोष्टींना लोकाश्रय जर मिळाला तर यांनाही थोडंसं मार्केट उपलब्ध होईल, दोन पैसे मिळतील. त्यामुळे सगळ्यांनी थांबत जावं आणि काही शक्य असेल तेवढं घेऊन जावं ही विनंती.
आणि मित्रांनो, विशेष म्हणजे या भाज्यांना कुठलीही फवारणी नाही आहे. अगदी रानात आलेल्या ह्या भाज्या आहेत, त्याच्यामुळे शरीरासाठी अत्यंत उपयुक्त अशा या भाज्या आहेत. तर चला निघूया आपण. धन्यवाद. काका, तुमचं नाव?
लक्ष्मण वाघ.
लक्ष्मण वाघ.
ताईचं नाव?
ताई, तुमचं नाव?
कमल वाघ.
तुमचं?
गणपत मेंगाव.
त्यांचा मोबाईल नंबर आणि हे पदार्थ आहेत.